नमस्कार, मी पूर्वा आनंद सुर्वे. मी जिल्हा परिषद 54 खरवली या गटातून माझा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे.
काय सांगाल, आज आपल्या मतदारसंघात आपण तरुण उमेदवार दिसताय, काय उद्दिष्ट आहे, कशासाठी आपण निवडणूक लढवत आहे?
सर्वप्रथम मला हे सांगायला अत्यंत आनंद होत आहे की मी अशा पक्षातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे ज्या पक्षाचे आपले सर्वांचेच लाडके महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांनी 3 वेळा आमदारकी भूषवली आहे आणि त्याचबरोबर महाड नगरपालिकेवर नगराध्यक्ष म्हणून सक्षमरित्या काम करणाऱ्या स्नेहल दिदी जगताप यांनी देखील विधानसभेला ज्या पक्षातून उमेदवारी दाखल केली होती मी आज त्याच पक्षातून माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर सर्वप्रथम मला तुमच्या माध्यमातून या दोन्हीही नेत्यांना सांगायला आवडेल की भरतशेठजी गोगावले साहेबांचे आशीर्वाद आणि स्नेहल दिदींचं सहकार्य देखील मला लाभावं हीच सदिच्छा मी तुमच्या माध्यमातून व्यक्त करते. आणि दुसरा प्रश्न की तुम्ही विचारलात की आज माझ्या जिल्हा परिषद गटातून तरुण उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असताना मी कोणते मुद्दे किंवा कोणत्या आराखडा घेऊन सामोरे जाईल, तर सर्वात महत्त्वाचं आज जर तुम्ही बघितलं तर 2017ला जिल्हा परिषदेची निवडणूक झाली होती आणि ती आता पुढच्या 5 फेब्रुवारीला होईल. तर सर्वात आधी तुम्ही बघितलं तर गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये रस्ते असतील, पाण्यासंबंधित प्रश्न असतील किंवा माझा जो तरुण ज्या माता भगिनी आहेत, बंधू भगिनी आहेत यांच्या संबंधित रोजगाराचे प्रश्न असतील, या प्रश्नांवर निश्चित रूपाने काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये जर तुम्ही बघितलं तर अशी पर्यटन क्षेत्र आहेत जे अद्यापही विकसित झालेले नाहीत. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला कांगोरीगड हा माझ्या गावात आहे, म्हणजे मी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गावामध्ये राहते आणि असे अनेक पर्यटन क्षेत्रे माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये आहेत. तर या पर्यटन क्षेत्राला चालना देऊन माझे तरुण जे बंधू भगिनी आहेत त्यांना कशा प्रकारे रोजगार उपलब्ध करून देता येईल या दृष्टीने माझे विशेष प्रयत्न असतील. आणि मला विश्वास आहे की या यंदाच्या निवडणुकीमध्ये एक तरुण सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेतृत्व म्हणून माझे सर्व तरुण मित्रमैत्रिणी, तरुण बंधू भगिनी, माझ्या सर्व माता भगिनी मला या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी करतील आणि हाच विश्वास मी तुमच्यासमोर व्यक्त करते. धन्यवाद.
महिलांसाठी संदर्भात काही प्रश्न आपल्याला भेडसावतात का?
नक्कीच महिलांसंबंधित जर तुम्ही बघितलं तर अत्यंत माझा जो काही जिल्हा परिषद गट आहे अत्यंत डोंगराळ भागात आहे आणि मगाशीच मी म्हटलं की पाण्यासंबंधित जे प्रश्न आहेत, अनेक माता भगिनी एप्रिल आणि मे जो महिना आहे त्या महिन्यामध्ये ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्यांना पाण्यासंबंधित मैलोदूर प्रवास करावा लागतो, म्हणजे पाण्यासंबंधित खूप त्यांना त्रास सहन करावा लागतो. तर तो त्रास कसा कमी करता येईल या दृष्टीने माझा प्रामाणिक प्रयत्न असेल.
तुम्ही आता उबाठा करून उभे आहोत ना, जिल्हा परिषदेसाठी तुम्ही उबाठा करून उभे आहात.
मग आमदार भरतशेठ गोगावलेंकडून तुम्ही कशा काय अपेक्षा करता?
सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगेल, उबाठा नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे.
उद्धव
ओके. आणि मुळात तुम्ही असं म्हणालात की भरतशेठ गोगावले यांच्याकडून कशी अपेक्षा करते, तर सर्वात आधी तुम्हाला हे ज्ञात नसेल तर मी सुद्धा भरतशेठ गोगावले साहेब यांच्याच गावातली एक कन्या आहे. तर त्यांच्यामुळे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभावेत ही अपेक्षा करणं काही चुकीचं नाही असं मला वाटतं.
पण त्यांनी पण तुमच्या विरोधामध्ये उमेदवार दिला आहे ना, मग ते कसं काय तुम्ही मदत करू शकता?
बाकी हो हो दिलेला आहे, पण मी फक्त माझी एक सदिच्छा व्यक्त केली. बाकी दुसरा जो काही मुद्दा आहे तो त्यांचा आहे. एक माझ्या गावातले एक उमेदवार आहे, तर त्यांनी एक छोटासा आशीर्वाद मला द्यावा. मी काही सहकार्य त्यांच्याकडे मागत नाही, फक्त त्यांचा एक आशीर्वाद असावा माझ्या पाठी, ही सदिच्छा मी व्यक्त केलेली आहे.